जी सरपंचावर क्रूर हत्या झाली की त्या हत्येचं वर्णन करण्यासारखे शब्दच अपुरे आहेत.
हत्या अनेक इथून पाठीमागं पण झाल्या, पण ह्या अशी हत्या आजपर्यंत कुठली घडली नाही.
त्याच्या अंगावरली एकही बाजू शिल्लक राहिली नाही, एवढा क्रूर वृत्तीनं मारलं गेलं.
आमचा असणारा एकच उद्देश असेल की सरपंचाला न्याय मिळाला पाहिजे.
मागच्या 15 दिवसापासून Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर मसाजोग या ठिकाणी वेगवेगळ्या पातळीवरचे लोक, वेगवेगळ्या ठिकाणचे लोक हे Santosh Deshmukh यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी पोहोचत आहेत. आज ही सगळी वारकरी मंडळी आहे. म्हणजे खरं तर या घटनेला राजकीय स्वरूप प्राप्त झालं, त्यानंतर वेगवेगळ्या संघटना, संस्था यांनी या संदर्भात निषेध व्यक्त केला. मात्र पहिल्यांदाच वारकरी संप्रदायातले लोकसुद्धा या प्रकरणामध्ये हळहळले, ते पुढे आले, सांत्वन केलं. केवळ सांत्वन करून न थांबले नाहीत, तर पुढे या प्रकरणी आवाज उठवण्यासाठी सुद्धा त्यांनी निर्धार केला. काय नेमक्या त्यांच्या भावना आहेत? काही वारकरी संप्रदायातली मंडळी आपल्यासोबत आहे, मला सांगा, भेट घेतली तुम्ही, सांत्वन केलं?
हो, सांत्वन केलं, त्यांना बळ दिलं की बाबा पुढं तरी तुमच्या संकटामध्ये आम्ही सामील आहोत आणि पुढं जे होणारं कार्य आहे, उद्या मोर्चा आंदोलन आहे, तर आम्ही शांतता मार्गानं, अहिंसा मार्गानं आंदोलन अगदी हाताळणार आहेत आणि राजकीय पक्ष मागं राहील, पण आमचं वारकरी साहित्य परिषद पुढच्या तोंडाला येऊन बरोबर असणार आहे, तर मार्ग काढणार.
काय वाटतं पण म्हणजे खरं तर वारकरी संप्रदाय हा श्रद्धेवर, शांततेवर, अहिंसेवर विश्वास ठेवतो, ते त्याचंच प्रबोधन करत असतो. मात्र या प्रकरणामध्ये जे काही क्रूरता पाहायला मिळाली, जो क्रूरपणा पाहायला मिळाला, त्याबद्दल वारकऱ्यांचं काय मत?
आज वारकरी संप्रदाय असा आहे की प्रत्येकावर दयामाया करणारा आहे, परंतु या ठिकाणी जी सरपंचावर क्रूर हत्या झाली की त्या हत्येचं वर्णन करण्यासारखे शब्दच अपुरे आहेत. कारण का माणूस मारला जातो की ते मारायचं म्हटलं तर 10 मिनिटामध्ये मारला जातो, परंतु त्याला 4 तास एवढे एकही त्याच्या डॉक्टरचा रिपोर्ट असा आहे की त्याच्या अंगावरली एकही बाजू शिल्लक राहिली नाही, एवढा क्रूर वृत्तीनं मारलं गेलं. तेव्हा असे ज्या काही काही प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांनाही काहीतरी शिक्षा म्हणजे म्हणण्यापेक्षा त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच आमच्या वारकरी संप्रदायाची इच्छा आहे.
पण काय लोकांमध्ये भावना काय आहेत? कारण तुम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचता, त्यांचे सुखदुःख जाणून घेता, त्यांच्यासोबत बऱ्याच गोष्टी शेअर करता. या घटनेनंतर लोकांमध्ये काय म्हणजे मनात तयार झालं किंवा काय भावना आहेत लोकांच्या?
तळागाळातल्या प्रत्येक माणसापर्यंत ही गोष्ट पोचली गेली. त्याचं एकच कारण आहे की हत्या अनेक इथून पाठीमागं पण झाल्या, पण ह्या अशी हत्या आजपर्यंत कुठली घडली नाही. आणि मग वारकरी संप्रदाय तर जातीपातीला कधी मान्यता देत नाही, जातीचा विषयही इथं येत नाही. फक्त जी ही हत्या झाली, या हत्येला एवढं मोठं काही कारण नसताना सुद्धा ह्या गोष्टी घडतात. मग याला कुठंतरी आळा बसला पाहिजे, समाजामध्ये तेढ निर्माण झाली नाही पाहिजे, समाज हा एका एका धारेवरती चालला पाहिजे. आणि त्या हिशोबाने आम्ही इथं येऊन आदरणीय सरपंचाच्या घरी जाऊन त्यांच्या घरच्यांचं सांत्वन करून त्यांना बळ देण्याचा एक मार्ग आम्ही या ठिकाणी अवलंबला आणि त्या पद्धतीने आम्ही इथं आलो होतो.
जो काही मोर्चा ठेवण्यात आला या संदर्भात त्यामध्ये तुम्ही असणार?
हा, बिलकुल.
हो, बीडचे अध्यक्ष.
वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष म्हणून मी त्या ठिकाणी आमच्या वारकरी परिषदेच्या वतीने जे काही आंदोलन असेल, मोर्चा असेल, त्याच्यामध्ये आम्ही सहभाग होणार आणि आमचा असणारा एकच उद्देश असेल की सरपंचाला न्याय मिळाला पाहिजे. न्याय कधी मिळणार आहे? जोपर्यंत जे आरोपी त्यांना कठोरात कठोर शिक्षा, याच्यापेक्षा म्हणजे फाशी शिक्षा झाली पाहिजे, अशीच आमची असणारी मागणी राहील. का? कारण जर शांतता जर ठेवायची असेल, समाज अराजकता जर वाढून द्यायची नसेल तर ह्या ज्या काही दुष्ट प्रवृत्ती आहेत यांना वेळेच आळा बसणं महत्त्वाचं आहे. आणि याच्यामुळं खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदाय या ठिकाणी आलोत आणि सर्व आम्ही तालुका अध्यक्ष धाराशिवची असणारी मंडळी आली आणि या ठिकाणी सरपंच आहे, त्यांचे घरचे दुःख आहे, डोंगरा एवढं दुःख त्यांना झालेलं आहे. भगवान परमात्म्याला आम्ही विनंती करू की त्यांना दुःखातून सावरण्याचं धैर्य देवो आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावं, हीच असणारी आमची अपेक्षा असणार आहे.
वारकरी संप्रदाय हा सहिष्णू असतो, त्याच सहिष्णू असलेल्या वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा या घटनेचे पडसाद उमटले आणि आपण बघतो की धाराशिव जिल्ह्यातून ही सगळी मंडळी आली आहे जी Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना शिक्षेची तर मागणी करताय, पण त्यासोबत समाजामध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे यासाठी ते प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरा मायूब कादरीसह गोविंद शेळके, ABP Majha, Massajog, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.